सर्वांना सप्रेम जय शिवा, जय बहुजन. लोहा कंधार मतदारसंघातील तमाम सेवा जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कट्टर मावळे आणि मतदार बंधू भगिनीनो, मी प्राध्यापक मनोहर धोंडे आपणास आवाहन करतो की येणाऱ्या 10 डिसेंबर 2024 रोज मंगळवारी सकाळी 11 वाजता शनी मंदिर पासून लोहा तहसील कार्यालयावर सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं प्रचंड धडक मोर्चा काढण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. या मोर्चातील प्रमुख दोन मागण्या आहेत. पहिली मागणी आहे, मतमोजणीच्या दिवशी 23 नोव्हेंबर 2024 ला सेवा जनशक्ती पार्टीच्या लोहा संपर्क कार्यालयात येऊन अनधिकृतपणे लाठीचार्ज करणाऱ्या लोहा पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक नागनाथ ऐलाने यांना निलंबित करून त्या अनधिकृत लाठीचार्जची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करून त्याच्या विरुद्ध कडक कार्यवाही करा. दुसरी मागणी आपली असणार आहे, ईव्हीएम मशीनचं मॅनेजमेंट करून लोहा कंधार मतदारसंघातून निवडून आलेला प्रताप चिखलीकर याची निवडणूक रद्द करून मतपत्रिकेद्वारे पुन्हा मतदारसंघातली निवडणूक घेण्यात यावी. या दोन मागण्या घेऊन उद्याच्या 10 डिसेंबर 2024 रोज मंगळवारी सकाळी 11 वाजता शनी मंदिर लोहा येथून लोहा तहसील कार्यालयावर सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं प्रचंड धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की या धडक मोर्चामध्ये किमान 10,000पेक्षा जास्त कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींनी सहभागी व्हावं आणि ज्यांनी लोकशाहीचा खून केला, ज्यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून आसुरी आनंद घेण्यासाठी तांत्रिक विजय मिळवून जनतेच्या मताचा कौल धुळीला मिळवला, त्यांना धडा शिकवण्यासाठी आणि प्रताप चिखलीकरची चमचेगिरी करून त्याला खुश करण्यासाठी सेवा जनशक्ती पार्टीच्या कार्यालयातल्या कार्यकर्त्यावर अनधिकृतपणे लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस निरीक्षक नागनाथ आयलानेवर निलंबन करून कार्यवाही व्हावी, यासाठी हा धडक मोर्चा आहे. मी आपणास पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण येणाऱ्या 10 डिसेंबर 2024 ला सकाळी 11 वाजता हजारोंच्या संख्येनं या मोर्चामध्ये, धडक मोर्चामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. जय शिवा.